हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा बरं का. तर चला, आज माझी जरा तब्येत थोडीशी आहे ना, तब्येत बरी नाही आहे. तर जेवण कोण बनवायला लागलंय दाखवू का? दाखवते. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? काय नाही, सर्दी खोकला झालाय जास्त, त्याच्यामुळे ना लय सर्दी झाला जरा जास्तच. औषध घेतलेलं आहे आणि आता गरमागरम चिकनची भाजी दाखवते हा. चला, हे बघा, मस्तपैकी बनवलेले आहे चिकनचं कालवण, रोटी. हे बघा. आणि हे चिकन कोणी बनवलंय माहितीये का? हे चिकन बनवलेलं आहे रोहनने. मस्तपैकी रोहनने बनवलेली चिकनची भाजी. हे बघा. आणि रोट्या बनवायला लागलाय रिशू. हे का, रोहनने पण घेतलेलं आहे बघा. हे का, हे का, रोहनने कालवण बनवलं आणि एवढं छान बनवलेलं आहे. हा, लय मस्त बनवलंय रोहन, खरंच छान बनवलंय बाबा. माझी तरी तब्येत अजिबात हे नाहीये. हे का, रिशू जेवण वाढतंय.
रोटी मम्मी.
रिशी मला जेवाय वाढतंय बघा. रिशी स्वयंपाक करायला लागलाय. रोट्या.
हो गया. हाय, या मला पण सकाळ स्वयंपाक करू लागायला.
स्वयंपाक करू लागायला या.
स्वयंपाक करू लागायला या.
म्हणतोय मला पण या स्वयंपाक करू लागायला. मी तर रोट्या बनवायला लागलाय तेव्हा तिथं बसून ते रोट्या बनवलंय. ह्या का, ह्याच्यामध्ये मस्त दाखव रे, वरती कर रे ना, छोड नहीं हुआ, मैं दिखा दूंगी. ह्या का, मस्त पैकी चिकनची भाजी बनवलेली आहे रोहनने बरं का. हा, हे रोहनने कुकरमध्ये, हा, दाखवले दाखवले. हे रोहनने चिकनची भाजी बनवलेली. ह्या का रोहन.
हाय, या जेवायला सगळेजण.
चाललेलं.
मस्त बनली एकदम.
मस्त बनली, छान बनली आहे ना? नमक नमक बिमक नीट आहे, बरोबर आहे का?
एकच नंबर.
छान बनवले म्हणतो. या जेवायला सगळेजण. चाललंय जेवण. काय करू, माझी तब्येतच नाही, थंडच लागली, लय थंडी वाजायला, म्हणजे सर्दी. आणि आमच्याकडे थंडीच जाय ना, हाय ना रे? थंडीच जाय ना. आता कवा जायची काय माहित थंडीन, कवा उन्हाळा लागायचा आहे. हा, आम्ही हे रजाया घेऊन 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 कंटाळा आला आम्हाला हे रजायांगी, है ना? आणि पंखा तर आमचा म्हणजे थंडीची एवढी आहे इथं. किती थंडी आहे रोहन?
लई आहे.
हे का, रोहनने पण थंडीचेच कपडे घातलेले आहेत. वरचं टी शर्ट दिसतं का एक बनियान? थंडीचाच घातलेला आहे ह्याने सुद्धा, कारण थंडीच जाय ना.
या जेवायला सगळेजण.
हा, चाललंय रोहनचं मस्तपैकी जेवण. हा, थोडासा व्हिडिओ असंच म्हणलं करावं, काहीतरी असावं म्हणून, नाहीतर मला अजिबात हिंमत नाहीये. मंदिरचं पण आज काही नॉनव्हेज बनवलंय ना, त्याच्यामुळं काय मंदिरचं हे केलेलं नाही. रिशू, लिंबू आहे का ते?
हा.
लिंबू काप की अरे.
हा, काट ना मग.
हा, लिंबू आणि थोडासा कांदा कर बरं, दाखव जरा तोंडाला चव आली तर आली. हा, अजिबात भूकच नाही अजिबात बर का.
तरी ले.
भूक का नाहीये, का नाहीये रे?
लई खाल्लं.
<laughs> नंतर लय खाल्लं, दही होत. आणि मला झाली सर्दी खोकला मरणाचा. मला खायला नाही पाहिजे, नाही खायला पाहिजे ना रोहन, रिशू. आणि मी आहे ना
मारी मानना कड़ा तू.
<laughs> म्हणते आमचं कुठं ऐकते मम्मी तू. आणि मी काय केलं माहितीये का, ह्याच्या नादात आहे ना म्हणलं जाऊ दे, सर्दी खोकला खोकला म्हणलं, हे काय खोकलाच कमी व्हायना म्हणलं. हा, आणि लय दुखून आल्यागत झालंय. मग मी काय केलं, त्याच्यामध्ये ना एक ग्लास हे घेतलं, दही घेतलं आणि एक ग्लास दह्यामध्ये डायरेक्ट त्यात टाकलं मी साखर. साखर टाकून
कांदा काट के लाऊं.
हा.
रोहन तभी दे दी.
मी मध्ये तर देतो पाणी.
इसमध्ये करले दो फाड. आणि साखर टाकून मस्त ग्लास भरून दही पिली. अजून एवढं जास्त झालं.
मैंने हाथ खाने वाली पिटा के चून के हाथ धो खाने मैंने.
हा. हा, आठ्या हा धोया आट्टे के म्हणतोय मी ना, पीठ रोट्या बनवल्यात ना, त्याच्या आट्याचे हात धुवून यायच्यात मला.
नहीं, चून ये नींबू कट्टा क्यों ना?
हो, तेरा हात ह्याच आहे ना पिठाचं, त्याच्यामुळं हात स्लेप होत आहे.
प्याज बाहर धरका है तेरे.
प्याज, हा बाबा, एक प्याज अजून थोडीशी दे मला. हे बघा, असं मस्तपैकी आजचं जेवण आहे चाललेलं आहे. या अजून ह्या का दाखवते, मस्त रोहनने बनवली हा चिकन. आणि त्यात अजून त्याने ना ते हे एवढं हे होतं कोथमीर, पण त्याने कोथमीर घातली नाही, धनिया, तरी पण किती छान झाली आहे बघा भाजी. हे बघा, अगदी एक नंबर. रोहन, माझ्यासारखी झाली असेल तरच मी खाणार हा. नाही पण झाली वाटतंय असं मला. सही फ्राय कर, चांगले फ्राय केलं नाही हे? हा, चिकन.
इसा फ्राई करी, हड्डी हड्डी निकल जाएगी.
हा.
हड्डी हड्डी निकल गई सारी.
हा, एवढं फ्राय केलं ना, चला चांगलं झालं. तर चाललंय बघा आता रोहनचं मस्तपैकी जेवण.
आणि मॅच बघायचं चाललंय त्याचं त्याचं मॅचचं काम चाललंय. रिशू गेलेला आहे बाहेर मस्तपैकी हात धुवायला. कांदा कापतोय का? आण बाबा कांदा सुद्धा लागलाय रोहन. कांदा आलाय, पण मला आहे ना काय तब्येतच नाही मग खरंच म्हणलं तर माझी. कांदा कापतोय रिशू.
कापला.
कापला हा का? कापला खा म्हणतोय मम्मी, कापला खा. <laughs> काय आता करायचं बाबा, मम्मीच झाली अशी तर मी तरी काय बोलू. हा तरी या हा.
या जेवायला आता.
हा.
चला बाय.
बाय. घ्या सगळ्यांनी काळजी हा. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये हा. आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि मस्त गरमागरम जेवायला का रोहन?
हा.
चला आता एवढंच थोडस आपलं चाललंय. आता रिशूचं पण जेवण चाललेलं आहे, बाहेर गेला तो काहीतरी करायला, हात धुवायला. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. आला आला हा, बाय करा, ये ना बाळा.
बाय.
म्हणतोय आलो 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 आलो. म्हणलं बाय करायला तरी ये.
बाय.
बाय. चला, घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या, कारण लई मोसम खराब आहे बघा, <clears throat> खराब आहे.